पिंपळनेर घरात सापाची तब्बल 35 ते 40 पिल्लं आढळून आल्याने खळबळ. पिंपळनेर येथील जेबापूर रोड येथील विजय राऊत यांच्या घरात साप दिसून आल्याने त्यांनी वन्यजीव संरक्षण संस्था पिंपळनेर यांच्याशी संपर्क साधला असता संस्थेचे सर्पमित्र दानिश पटेल व ओम सोनवणे, नवीद शेख घटनास्थळी पोहोचले. सदर ठिकाणी अजून खोदकाम केले असता त्या ठिकाणी दिवड जातीचा बिनविषारी सापाची तब्बल 35 ते 40 पिल्ले आढळून आल्याने घरमालक भयभीत झाले. या ठिकाणी दिवड जातीचा बिनविषारी सापाने साधारण 55 ते 60 दिवसांपूर्वी अंडी दिली असावीत असा अंदाज सर्पमित्रांनी लावला. सापाची अंडी ही नैसर्गिकरित्या उबवली जात असून तिथे त्यांची मादी साप नसल्याची खात्री यावेळी सर्पमित्रांनी दिली. दिवड हा साप बिनविषारी असून मानवाला याचा काहीही धोका नाही. तसेच हा गटार अथवा नाल्यात राहून बेडकांची पिल्ले व डेंग्यू, मलेरियासारख्या घातक डासांची अंडी खाऊन मानवाला मदत करीत असतो. म्हणून कोणताही साप दिसल्यास त्याला न मारता सर्पमित्रांना बोलवावे, असेही आवाहन यावेळी सर्पमित्रांद्वारे करण्यात आले.
नमस्कार मित्रांनो, वन्यजीव संरक्षण संस्था पिंपळनेर, पिंपळनेर शहरातनं एक कॉल होता की एका घरात दोन तीन सापाचे पिल्ले बघितले गेले आहेत आणि त्या ठिकाणी आम्ही दोन सर्पमित्र ओम शिंपी आणि नवीद शेख आणि मी स्वतः दानिश पटेल, वन्यजीव संरक्षण संस्था पिंपळनेर उपाध्यक्ष, विजय राऊत यांच्या घरात येताना आम्ही पाहिलं की त्या ठिकाणी दोनच सर्प आहेत, पण आम्हाला एक खात्री होती का त्या घरात 40 किंवा 50 पिल्ले असतील. आणि सदर हा साप चेकर्ड किलबॅक आणि मराठीमध्ये याला पानदिवड म्हणतात, असा हा साप होता. मोठा साप काही भेटलेला नाही, परंतु त्याचे आम्ही 40 किंवा 50 पिल्ले रेस्क्यू केलेले आहेत आणि त्यांच्या घरात खोदकाम वगैरे करून हे पिल्ले आता आम्ही सुखरूप जाग्यावर सोडू.
Bureau report, Navapur express news, Pimpalner.